श्रीराम समर्थ. श्री गुरु स्मरणपूर्वक सर्वांना सादर सप्रेम नमस्कार. नवरात्रात दुर्गादेवीच्या नऊ रूपांपैकी प्रत्येक रूपाबद्दल एक असा श्लोक आहे. त्यातील प्रत्येक देवी रूपाचाही एक स्वतंत्र ध्यान मंत्र आहे. त्याला धरून नवरात्रातील नऊ दिवसांसाठी एक लेखमाला संकलन करून लिहिलेली आहे. त्या त्या देवी रूपांचे अधिभौतिक, पौराणिक तसेच अधिदैविक तसेच आध्यात्मिक दृष्टीने वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे. घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंतची ही लेखमाला आहे. याचा हेतू असा की नवरात्राचा थोडासा तरी निश्चित अर्थ सर्वांपर्यंत पोहोचवावा. देवीच्या प्रत्येक रूपाचा काय अर्थ आहे हे थोडे तरी माहीत असावे, आठवण व्हावी असं आहे. प्रत्येक देवी रूपाचे आध्यात्मिक, अधिभौतिक व अधिदैविक स्वरूप वर्णन करण्याची संकल्पना आहे. असो, अर्थातच यामागे जगदंबेची प्रेरणा व कृपा आहे. श्री सुनील जोशी, पुणे. घटस्थापना का करतात? घट म्हणजे कलश किंवा कुंभ. घटस्थापना म्हणजे कलश स्थापना. कलश हे मांगल्याचे, समृद्धीचे प्रतीक आहे. घट, घडा म्हणजे माठ. माठात आपण पाणी साठवतो म्हणजे संचय करतो. पाणी हे अमृत आहे. उदक शांतही आपण करतो आणि सृष्टी निर्मात्या ब्रह्मदेवाची भगवान विष्णूंच्या नाभीतून झाली, ते भगवान विष्णू क्षीरसागरावरच राहतात. वेदांमध्ये आपो वै देवानां प्रियधामः म्हणजे पाणी हे देवतांचे आवडते स्थान आहे. आप सर्वस्य भेजशी म्हणजे पाणी सर्व रोगांवर औषध आहे अशा अर्थाची वचने आढळतात. त्या आधाराने पाणी व ब्रह्म यांना एकरूप मानले जाते. पाण्याला जीवन असेही म्हणतात. आपल्या जीवनाला शक्ती लागते, ती पाण्यातून मिळते. आपले शरीर हाही एक प्रकारचा घटच आहे. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवस व्रतस्थ राहून या शरीररूपी घटात शक्ती संचय करण्याचा सूचक लाक्षणीय अर्थही घटस्थापनेमागे आहे. नवरात्राच्या सुमारास शेतातले पीक तयार होऊन धान्य तयार व्हायला लागते. धान्य म्हणजे एक प्रकारची समृद्धी, वैभव. धान्य घरी येते म्हणजे लक्ष्मीचे आपल्या घरी येणे होय. घटस्थापना लोकसंस्कृतीच्या दृष्टीने कृषी संस्कृतीशी संबंध दाखवते. शेतात धान्य आल्यामुळे जी संपत्ती येणार आहे तिची प्रतिकात्मक पूजा म्हणजे घटस्थापना होय. दुसरा अर्थ घट म्हणजे अमृताचा घट, घडा होय. तहान भूक कलशातील पाण्याने तृप्त होते. आपोमय प्राणः असे छांदोग्य उपनिषदात म्हटले आहे.
पाणीच नसेल तर ही सृष्टी होणार नाही. अमृत म्हणजे ज्ञानामृत. कुंभ शब्दाची व्युत्पत्ती कुत्सितम उंभयती दूरयती जगद्धितायती कुंभः. जगाच्या कल्याणासाठी दुष्ट विचारांचा ज्ञानामृताने नाश करणारा तो कुंभ किंवा कलश किंवा घट होय. कुंभयती अमृतेन पूरयती सकल क्षुतपिपासादी द्वंद्वजातम निर्वयती इति कुंभ इति कुंभः. कुंभी पूरयती या संस्कृत धातूनुसार जो अमृतमय जलाने पूर्ण करतो, पूर्ण भरलेला असतो आणि तहान, भूक इत्यादी अनेक द्वंद्वांपासून निवृत्त करतो तो कुंभ होय. म्हणून नवरात्राच्या आरंभी घटस्थापना. कलशाच्या मुखावर विष्णू, कलशाच्या गळ्याशी शंकर भगवान आणि तळाशी ब्रह्मदेव यांचे स्थान आहे. मध्ये आई वडील पितरांचे स्थान आहे. म्हणून कोणत्याही मंगल कार्यात कलश स्थापना करतात. नवरात्राची सुरुवात मंगल कलश म्हणजे घटस्थापना करून होते, म्हणून घटस्थापना करतात. घटस्थापना का करतात याचे आणखीही पुष्कळ संदर्भ असू शकतील, परंतु निदान थोडा तरी संदर्भ आपल्याला माहीत असावा, म्हणून हा लेखन प्रपंच. घटस्थापनेमागे जो सिग्निफिकन्स आहे त्याच्या बरेचसे जवळ आपण यामुळे पोहोचू शकू असा विश्वास वाटतो. आपण नवरात्रात देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो, ते विशेष करून स्पेसिफिकली दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो. ही नऊ रूपे सोडून देवीची आणखीही पुष्कळ रूपे आणि अवतार आहेत. त्यांचे अक्षरशः शेकडो पौराणिक कथा संदर्भही आहेत. आपल्याला दुर्गेच्या नऊ रूपांचा थोडासा विचार करायचा आहे. सविस्तर केवळ अशक्य आहे. जगदंबेच्या स्वरूपाचा संपूर्ण विचार कोण करू शकेल? कुणालाही तिचे स्वरूप शब्दात मांडणे शक्य नाही. तर या नऊ अवतारांचे जे नऊ मंत्र आहेत त्यांचा अर्थ पाहिला तर अंशतः विषय कळेल. परंतु आधी आपण शक्ती म्हणजे काय ते पाहू. शक्ती शब्दाचा आशय आपल्याला माहीत आहे, पण शक्ती शब्दातच अद्भुत अर्थ आहे तो असा: ऐश्वर्यवचनम षष्चक्ती पराक्रम एवच तत्स्वरूपा तयोर्दात्री सा शक्ती परिकीर्तिता. देवी भागवत स्कंद नऊ श्लोक दहा. शक्ती शब्दातला श हा ऐश्वर्याचा बोधक वा ऐश्वर्य अर्थाचा आहे आणि क्ती हा पराक्रम या अर्थाचा आहे. तर शक्ती म्हणजे जी स्वतः ऐश्वर्य आणि पराक्रम स्वरूप आहे. स्वरूप तर आहेच, पण साधकाला वा भक्ताला ऐश्वर्य आणि पराक्रम देणारीही आहे. काय विलक्षण अर्थ आहे ना शक्ती शब्दाचा. आता ज्या दुर्गेच्या नऊ श्लोकांचा अर्थ आपण पाहणार आहोत ती नऊ रूपे वर्णन करणारा श्लोक.
प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति च अष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिताः. वराह पुराण मार्कंडेय ब्रह्मा संवाद. उद्या घटस्थापना. देवीचे पहिले रूप शैलपुत्री. ह्या देवीची आध्यात्मिक, अधिभौतिक, अधिदैविक विस्तृत माहिती आपण उद्या पाहूयात. संकलन श्री सुनील जोशी, पुणे. श्रीराम जय राम जय जय राम.